शेतकऱ्याला तर माझं एक वाक्य असेल की माझ्या खिशात पैसे असेल तरच मी कृषी विक्री केंद्रात जाईल. आज सगळ्यात मोठा कळीचा मुद्दा काय आहे की मुळातच आपलं शेती क्षेत्र जे हजारो वर्षांपूर्वी होतं आजही तेवढंच आहे भारताचं. यात बदल झाला आहे का? अजिबात नाही. मात्र त्यावेळेला जो कंपनीचा आणि कृषी विक्रेत्यांचा बिझनेस होता तो बिझनेस, क्षेत्र जर वाढलं नाही तर बिझनेस कशावरती वाढला? हायब्रिडायझेशन किंवा हायटेक शेतीमुळं प्रत्येकजण जो काही माल उत्पादन करतोय on the basis of chemical, हा माल खाल्ला कुठे जातोय? भारतातच. मात्र ज्याची डिमांड कुठे आहे? परदेशात आहे.
परदेशात.
एक्सपोर्टवरती किती काम करतो आणि ज्या वेळेला एक्सपोर्टवरती काम करायचं ना त्यावेळेला तुम्हाला केमिकल सोडावंच लागतं किंवा त्याचे जे काही नियम आहे ते नियम पाळावेच लागतात. क्रेडिट लिमिट अत्यंत वाईट गोष्ट आहे जी कंपन्यांनी कृषी सेवा केंद्रापर्यंत नेली, कृषी सेवा केंद्रापर्यंत आणि शेतकऱ्यांपर्यंत नेली.
आणि त्यांनी ती शेतकऱ्यांपर्यंत.
या लिमिटच्या माध्यमातून काय झालं की उधारी खूप वाढली. त्याला जर बळीराजा मानलं, सगळ्या जगाचा पोशिंदा मानलं, तर तो जर जगवायचा असेल, मला जर जगायचा असेल तर मला ह्या चांगल्या गोष्टी त्याच्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. आणि मला वाटतं हे सॉफ्टवेअर, शेतकरी सॉफ्टवेअर हे त्याचं खूप चांगलं माध्यम आहे.